सध्याच्या बदलत्या सामाजिक परिस्थितीत विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन सतर्क झालं असून सांगली पोलीस दलामार्फत जिल्ह्यातील विविध शाळा आणि महाविद्यालयांमध्ये मुलींसाठी सुरक्षा आणि सायबर जागृततेसंदर्भात प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवले जातात. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील सहाय्यक उपविभागांतर्गत उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणाचे महत्त्व, सोशल मीडियाचा सुरक्षित वापर, सायबर गुन्हे, अंमली पदार्थांपासून दूर राहण्याचं आवाहन तसेच ऑनलाईन गेमिंगमुळे होणारे मानसिक नुकसान याबाबत सखोल माहिती देण्यात आली. पोलीस अधिकाऱ्यांनी गुड टच बॅड टच याविषयी तसेच पोक्सो कायद्यांचं महत्त्व समजावून सांगितलं. रस्त्यावर, एस टी बसमध्ये किंवा गर्दीच्या ठिकाणी होणाऱ्या छेडाछेडींबाबत पोलीस काका आणि पोलीस दिदी संकल्पनेची ओळख करून दिली. विद्यार्थिनींना या अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक देण्यात आले. अशा परिस्थितीत तात्काळ शिक्षक, पालक किंवा एकशे बारा दहा अठ्ठ्याण्णव या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं. माननीय संदीप घुगे यांनी सांगितलं की या उपक्रमांतर्गत प्रत्येक आठवड्याला शनिवारी वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये व्याख्यान आयोजित करण्यात येईल, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण होईल.